तर नमस्कार मित्रांनो, सध्या चालू झालेले आहेत सगळे कल्ले कारखाने चालू झाले आहेत. ऊस गाळपाला मित्रांनो चालू झालेली आहे. आणि लातूर तालुक्यातील जे कारखाने आहेत मित्रांनो, गोपाळबुवा शुगर असेल किंवा manjra parivar असेल, तर संत गोपाळबुवा शुगर याने पंचवीसशे पंचवीस प्लस दोनशे असा हप्ता काढलेला आहे मित्रांनो. आणि मांजरा परिवारानं एकतीसशे पन्नास रुपये असा काहीतरी भाव सांगितलेला आहे मित्रांनो. तर बघूयात मित्रांनो, कुठला कारखाना किती भाव देतो आहे आपल्याला काय माहीत नाही, पण यावर्षी तरी उसाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा आहे मांजरा परिवाराकडून असेल किंवा संत गोपाळबुवा शुगरकडून असेल. त्या संत गोपाळबुवा शुगरचा पहिलंच गळीत हंगाम आहे मित्रांनो, तरी पण पंचवीसशे पंचवीस प्लस दोनशे असा त्यांनी हप्ता काढलेला आहे. आणि मांजरा परिवाराचा तर भरपूर I think एकोणचाळीसवा काहीतरी चालू आहे गळीत हंगाम मित्रांनो. तर मांजरा कारखान्याचा, मांजरा परिवारामध्ये तसे भरपूर कारखाने आहेत, पण मांजरा कारखान्याचा तर इतकं चालू आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, कमेंट करून सांगा कुठला कारखाना किती भाव देऊ शकतो. सध्या इलेक्शन पण तोंडावर आहेत मित्रांनो, आणि इलेक्शन कारखान्यांना जर उसाला भाव नाही दिला तर काय होतं इलेक्शनमध्ये, हे यावर्षी शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलंच आहे. आणि एफ आर पी पण पस्तीसशेच्या काहीतरी आसपास आहे. तर मित्रांनो एफ आर पी प्रमाणे शेतकऱ्यांना भाव मिळेल का हा पण मोठा प्रश्न आहे. तर soyabin ला तर सध्या काय भाव नाही मित्रांनो, पण आता सगळ्या शेतकऱ्यांची आशा ही फक्त ऊसावरच राहिलेली आहे. आणि ऊसाचा दर तर तुम्हाला सांगितलेलाच आहे मी किती सध्याला. तर चर्चेचा विषय ही आहे की कुठला कारखाना किती भाव देईल. तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती असेल किंवा तुम्हाला जर काही अंदाज असेल तर प्लीज कमेंट करून सांगा की संत गोपाळबुवा शुगर जो की शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपले चालूचे amdar rameshappa karad साहेब यांनी चालू केलेला आहे शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव. तर बघूयात पहिलाच हंगाम आहे, किती भाव देतात काय. आणि manjra parivar तर काय साखर सम्राट म्हणजे त्यांना भरपूर अनुभव आहे आणि भरपूर दिवसापासून मित्रांनो कारखाने कारखानदारी चालवलेली आहे त्यांनी. तर बघूया तर कुठला कारखाना किती भाव देत आहे. तर तुम्हाला माहीत असेल किंवा तुमचा काही अंदाज असेल मित्रांनो तर प्लीज कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.